या. एक मिनिट आहे, इकडे बघा. नाही, मी फोटो काढायला.
काढले ना?
हा, व्हिडिओ इकडे.
प्रत्येक काढा आहे ना? हा काय हा एक काढा.
नमस्कार. येथे उपस्थित आपले ठाणे शहर प्रमुख तसेच मंडळाचे सेक्रेटरी हेमंत पवार साहेब, त्याचप्रमाणे आपले माजी नगरसेवक आणि मंडळाचे उपसेक्रेटरी सुधीर कोकाटे साहेब, आज या ठिकाणी आपण नऊ दिवस नव नवरात्रीचे कसे साजरे झाले ते आपण या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलंच आहे. हा उत्सव एकदम आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. या उत्सवामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांची या मेहनत, आमच्या विभ- विभागातील सगळे पदाधिकारी, त्याचप्रमाणे कार्यकर्ते यांच्या मेहनतीने हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. असंच सहकार्य सगळ्यांचं लाभू दे. आणि या उत्सवामध्ये ज्या ज्या महिलांनी या ठिकाणी काम काम केलं, म्हणजे उत्सवात देवीची सेवा केली, त्याचप्रमाणे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या घरच्या घरचे कोण नातेवाईक असतील, कोणी असतील, तसेच जे पदाधिकारी या ठिकाणी काम करत होते त्यां- त्यांचा एक देवीचा देवीची स- म्हणजे मा- मान म्हणून आपण एक त्यांना संतोष ताठरे यांनी जो देवीचा प्रसाद ठेवला होता तो प्रसाद आपण सगळ्यांना देतोय.